नमस्कार मित्रांनो राज्यात सध्या आरक्षणाचा मुद्दा चांगला तापला आहे मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर मराठा विरोधात ओबीसी समाज असं चित्र निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे मराठा समाजाला ओबीसी समाजामधून आरक्षण देऊ नका त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या अशी ओबीसी समाजाची मागणी आहे यासाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी देखील मोठा लढा उभारला आहे त्यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून मिळणाऱ्या आरक्षणा आरक्षणाला जोरदार विरोध केला आहे यावरून अनेकदा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके हे आमनेसामने आल्याचं देखील पाहायला मिळालं दोघांनीही एकमेकांवर जोरदार टीका केली मात्र आता लक्ष्मण हाके हे लवकरच मोठा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहेत त्याबद्दल त्यांनी तसे संकेत देखील दिले आहेत त्यांची फेसबुक पोस्ट चांगली चर्चेमध्ये आली आहे मी प्रामाणिकपणे भांडतोय ओबीसी भटके एकत्र आले पाहिजेत म्हणून आपले हक्क अधिकार टिकले पाहिजे म्हणून मी एक मेंढपाळ धनगराचा पोरगा आहे मी बॅनर छापू शकत नाही गाडीला पैसे देऊ शकत नाही भले मोठे स्टेज लावू शकत नाही कुणाला चहा पाजू शकत नाही हे माहित असूनही तुम्ही आजपर्यंत मला साथ दिलीत उपोषण आंदोलन असो की मोर्चे एल्गार मिळावे असोत किंवा रॅली तुम्ही ताकदीने माझ्या पाठीशी उभे राहिलात मला पाठिंबा देत राहिलात मी तुमचे आभार मानावेत तेवढे कमी आहेत मी ओबीसीच्या बाजूने बोलत गेलो भांडत गेलो ओबीसी च्या जात समूहांना जोडत गेलो लाखो माणसं जोडली पण शत्रूची संख्या सुद्धा वाढत गेली हल्ले झाले झे पण आता अहिल्यानगर च्या ओबीसी मेळाव्यानंतर जाहीर करेन मी, मी आंदोलनात असेल किंवा नसेनही तुम्ही जेवढी साथ दिली त्याबद्दल जाहीर जाहीर आभार मानतो लक्ष्मण हाके असं हाके यांनी आपल्या पोस्ट मध्ये म्हंटलं आहे त्यांच्या या पोस्ट नंतर महाराष्ट्रात चर्चेला उदाहरण आले आहे आणि सर्वत्र एकच चर्चा सुरू झाली आहे तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा